तुम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथं राहताय, परंतु तुमचं संरक्षण करण्याच्या करता, राज्याच्या भागाचं संरक्षण करण्याच्या करता आमचं पोलीस दल हे देखील आपलं तिथं खूप मोठं काम करत.
2 महिनापूर्वीच पोलीस मदत केंद्र नारगुंडा यांना शासनाने पोलीस स्टेशनचा दर्जा बहाल केलेला आहे. नक्षलविरोधी अभियानामध्ये फ्रंट फूटवर मोहीम सुरू करून येथील नक्षलवाद नाहीसा करण्यासाठी Gadchiroli Police दल सर्वोत्तरी प्रयत्न करीत आहे. या वर्षात हे तिन्ही पोलीस स्टेशन अवघ्या 24 तासात आम्ही तयार करण्यात आलेलं असून पोलीस विभागातील प्रत्येक युनिटने अत्यंत मेहनत घेतल्याने आणि वरिष्ठ पातळीवर सर्व प्रशासकीय बाबीचे पूर्तता करिता सहकार्य झाल्याने हे सर्व शक्य झाले आहे.
आपण सर्वांच्या साक्षीनं इथं पोलीस स्टेशन नारगुंडा इथं एक प्रशासकीय इमारत बांधली जी तुम्हाला इथं दिसतीये ती, त्या इमारतीचं जवळपास 2-2.25 कोटी रुपये खर्च करून आपण ती वास्तू बांधलेली आहे. महिलांना कसं न्याय देता येईल, महिलांना कसं पुढे आणता येईल, कालच आम्ही चौथं महिला धोरण हे कॅबिनेटमध्ये मंजूर केलेलं आहे आणि त्याच्यातनं महिलांना खूप चांगल्या चांगल्या योजना देण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे आणि त्याचा लाभ हा तुम्हाला देखील मिळाला पाहिजे. हा कटाक्ष आणि प्रयत्न मी आणि माझे सहकारी करतील, याबद्दल मी आपल्याला खात्री देतो.